तळोदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी दाखल झालेल्या नामनिर्देशन अर्जाची तपासणी मंगळवारी करण्यात आली. अध्यक्षपदासाठी दाखल झालेल्या चौदा अर्जांपैकी नऊ अर्ज वैध तर पाच अर्ज अवैध ठरण्यात आले. सदस्यपदासाठी दाखल झालेल्या एकशे पंधरा अर्जांपैकी शहात्तर अर्ज वैध व एकोणचाळीस अर्ज अवैध घोषित करण्यात आले आहेत. या आकडेवारीनंतर तळोद्यात निवडणूक चित्र अधिक स्पष्ट झाले असून उमेदवार व कार्यकर्त्यांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. अध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडून योगेश प्रभाकर चौधरी आणि भाग्यश्री योगेश चौधरी या दोघांना एबी फॉर्म देण्यात आला होता. एकच पदासाठी दोन पक्षीय फॉर्म देण्यात आल्याने आक्षेप नोंदवण्यात आला. छाननी प्रक्रियेत अर्ज कोणाचा दा कोणाचा आधी दाखल झाला याची तपासणी करण्यात आली. त्यानुसार भाग्यश्री योगेश चौधरी यांनी आपला अर्ज आधी दाखल केल्याने त्यांचा पक्षीय अर्ज वैध ठरवण्यात आला, तर योगेश चौधरी यांचा पक्षीय फॉर्म अवैध ठरला. मात्र त्यांनी भरलेला अपक्ष अर्ज वैध राहिला असून ते अध्यक्षपदाच्या शर्यतीत कायम आहे. या संदर्भात त्यांनी तक्रार दाखल केली असून या संदर्भात सुनावणी एकवीस तारखेला होणार आहे. छाननी मंगळवारी अकरा वाजता तळोदा प्रशासकीय इमारतीच्या आवारात निवडणूक निर्णय अधिकारी दीपक धिवरे, सहाय्यक अधिकारी विक्रम जगदाडे आणि सर्कल अधिकारी साळुंके यांच्या उपस्थितीत पार पडली. विविध पक्षांचे उमेदवार, सूचक, अनुमोदक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अर्जावरील आक्षेप व स्पष्टीकरणानंतर अंतिम निकाल सायंकाळी उशिरा स्पष्ट झाला. छाननीची प्रक्रिया पूर्ण झाल्याने आता सर्वांचे लक्ष माघारी प्रचार आणि अंतिम उमेदवारांच्या यादीकडे लागले आहे. नगराध्यक्षपदासाठी नऊ उमेदवार आणि सदस्यपदासाठी शहात्तर उमेदवार शर्यतीत राहिल्याने तळोद्यातील निवडणुकीची रंगत आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
वाचन केलं. एबी फॉर्म जरी दोन उमेदवारांना एकाच वॉर्डामध्ये दिले असले तरी तो सर्वस्वी अधिकार पक्षाचा आहे की ऐन वेळेस माघारच्या दिवशी कुठल्या उमेदवाराने माघार घ्यावी, तो अवैध ठरवण्याचं हे कार्यक्षेत्र आपलं नाही.
राजकीय पक्षाने एकाच प्रभागात एकापेक्षा अधिक उमेदवारांना पक्षाचे लेखी सूचनापत्र नंबर दोडपत्र दोन दिले असल्यास त्यावेळी जर त्या पक्षाने नामनिर्देशनपत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी दुपारी तीन वाजेपर्यंत नेमक्या कोणत्या पक्षाला पक्षाची उमेदवारी द्यायची आहे असे संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यास लेखी कळवले असल्यास त्या उमेदवारास त्या पक्षाचा अधिकृत उमेदवार समजण्यात येईल. जर नामनिर्देशनपत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी विहित वेळेत लेखी कळवले नसल्यास ज्या उमेदवाराने सर्वप्रथम नामनिर्देशनपत्र दाखल केलेले आहे त्यालाच पक्षाचा अधिकृत उमेदवार समजण्यात येईल.